नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyanadeep Saralseva याच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आपण आज धर्मादाय आयुक्त कार्यालय याची जी भरती आलेली आहे नुकतीच महाराष्ट्र शासनाद्वारे, याबद्दलची चर्चा करणार आहोत. यामध्ये किती पदे आहेत, कुठल्या गटातील पदे आहेत, कोणाला किती वयोमर्यादा लागेल, काय एज्युकेशनल क्वालिफिकेशन लागेल, फीस काय आहे याची, मग याची तारीख, स्टार्टिंग आणि एंडिंग डेट काय आहे, या सर्वांबद्दलची डिटेल्ड माहिती आज आपण या जाहिरातीमधून घेणार आहोत. ओके, तर सर्वप्रथम धर्मादाय संघटनेच्या आस्थापनेवरील गट ब जे नॉन गॅझेटेड पोस्ट असतील, अराजपत्रित असतील आणि गट क या संवर्गातील जेवढे काही रिक्त पदे आहेत ते सरळ सेवेने भरण्यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ओके, मग सर्वप्रथम आपण लक्षात घेऊया की इथे टोटल किती जागांसाठी ही भरती होणार आहे. तर ही होणार आहे एकशे एकोणऐंशी पदांकरिता. ओके, वन सेव्हन्टी नाईन, एकशे एकोणऐंशी पदांकरिता ही जी भरती आहे ही होणार आहे. त्यापैकी गट ब च्या काही असतील आणि गट क च्या काही असतील. ढोबळमानाने गट क च्या एकशे बावन्न काहीतरी आहेत आणि गट ब च्या सत्तावीसच्या आसपास आहेत. ओके, मग आपण ते डिटेलमध्ये पाहणार आहोत प्रत्येक पदाची माहिती आणि वयोमर्यादा. मग ही जी फॉर्म जी भरण्याची तारीख आहे ती आज आहे अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आज दुपारी दोन वाजल्यापासनं हे फॉर्म फिलअप करणं सुरू झालेलं आहे आणि याची लास्ट डेट असणार आहे तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत. ओके, तर तुम्हाला अकरा सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर पर्यंत हा फॉर्म जो आहे हा ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. मग आता आपण सर्वप्रथम पाहून घेऊ की यामध्ये जे एकशे एकोणऐंशी पोस्ट आहेत त्या कुठल्या कुठल्या आहेत. पाच मेजर पोस्ट आहेत, त्यापैकी तीन गट ब च्या आहेत आणि दोन गट क च्या आहेत. मग आता कुठल्या? गट ब अराजपत्रित विधी सहाय्यक याची पोस्ट आहे. पहा, सातव्या वेतन श्रेणी आयोगानुसार एस फिफ्टीन हे पे स्केल असणार आहे. एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे पर्यंत तुमची सॅलरी जाऊ शकते आणि याची एकूण रिक्त पदे ही तीन आहेत. ओके, अशाच प्रकारे गट ब चं लघुलेखक उच्च श्रेणीचं जे स्टेनोग्राफर आहे त्याचं उच्च श्रेणीमध्ये आपल्याला दोन रिक्त पदे पाहायला भेटतात आणि गट ब मध्येच लघुलेखक कनिष्ठ श्रेणीमध्ये आपल्याला बावीस पद पाहायला भेटलेले आहेत. अशा प्रकारे तुम्हाला टोटल लक्षात येईल की गट ब च्या टोटल सत्तावीस जागा आहेत. ठीक आहे, टोटल किती आहेत? सत्तावीस जागा आहेत. त्याचप्रमाणे गट क चे दोन पोस्ट आपल्याला पाहायला भेटतात. एक निरीक्षक इन्स्पेक्टरची, ज्याच्या एकशे एकवीस जागा आहेत सर्वात जास्त, आणि वरिष्ठ लिपिक याच्या एकतीस जागा आहेत. ओके, अशा प्रकारे गट क च्या एकशे बावन्न जागा तुम्हाला पाहायला भेटतील. मग इथे लक्षात घ्यायचंय, आपण काही डिटेल माहिती यामध्ये पाहून घेऊ. मी तुम्हाला तारीख तर सांगितली की अकरा सप्टेंबर आजपासनं सुरू झालेलं आहे फॉर्म भरणं. तीन ऑक्टोबर ही लास्ट डेट असणार आहे अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत. Okay, eleven fifty five P M पर्यंत तुम्ही हा जो फॉर्म आहे हा भरू शकता. मग आता तुम्हाला हा फॉर्म कुठं भरायचा आहे, तर याच्या वेबसाईटवरती भरायचा आहे, जो की charity dot Maharashtra dot G O V dot in आहे. ठीक आहे, मग त्यांच्या संकेतस्थळावरती तुम्हाला सर्व माहिती भेटून जाईल, जसं की एक्झाम कधी होईल, कुठल्या तारखेला होईल. जसं की त्यांनी टेंटेटिव्ह डेट दिलेली आहे ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये कधीही परीक्षा होऊ शकते, पण परीक्षा नेमकी तारीख तुमच्या ॲडमिट कार्डवरती येईल, जो की परीक्षेच्या सात दिवसाआधी येऊन जाईल. ठीक आहे, डिटेल माहिती तुम्हाला यांच्या वेबसाईटवरती भेटेल. जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही त्यांच्या नंबरवरती किंवा मेल I डीवरती कॉल करू मेल करू शकता. ठीक आहे, त्यानंतर आता आपण पाहून घेऊ यामध्ये फीज किती लागणार आहे. जे विद्यार्थी खुला वर्गामध्ये येतात त्यांना एक हजार रुपये फीज आहे आणि जे विद्यार्थी मागास वर्गामध्ये येतात आणि अनाथ प्रवर्गामध्ये येतात त्यांना नऊशे रुपये फीज आहे. इथे लक्षात घ्या, जे माजी सैनिक आणि दिव्यांग माजी सैनिक आहेत यांच्यासाठी शुल्क माफ असेल. ओके, मग आता आपण पाहून घेऊ. मी तुम्हाला सांगितलं की ही जी परीक्षा सॉरी ही जी फॉर्म आहे हे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरायचं आहे. ही परीक्षा सुद्धा ऑनलाईनच होणार आहे, कम्प्युटर बेसिसवरती सेंटरवर जाऊन तुम्हाला द्यायचं आहे. ठीक आहे, मग आता आपण पाहून घेऊ की प्रत्येक जी पद आहे त्यामध्ये किती जागा कोणासाठी आहे, त्यासाठी एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय काय लागतं. जसं की हा पहिलं पहिलं पोस्ट आहे विधी सहाय्यकाचं, यामध्ये टोटल तीन पदे आहेत. अतिरिक्त जातींमध्ये एक पद, त्यानंतर विमुक्त जातीमध्ये एक पद आणि अराखीव पदांमध्ये एक पद, असे टोटल तीन पद तुम्हाला पाहायला भेटतात. मग यासाठी तुम्हाला जे एज्युकेशनल क्वालिफिकेशन लागणार आहे ते म्हणजे एक law degree, L L B तुम्हाला गरजेचं आहे, लीगल डिग्री गरजेचं आहे, प्लस तीन वर्षांचं एक्सपिरियन्स सुद्धा महत्वाचा आहे. इथे लक्षात घ्या, खाजगी किंवा शासकीय कार्यालयांमध्ये धर्मदाय संघटनेशी संबंधित काम करण्याचं तीन वर्षाचा अनुभव तुम्हाला गरजेचं आहे, तरच तुम्ही या पदासाठी अर्ज भरू शकता. ठीक आहे, त्यानंतर दुसरं पद आहे ते म्हणजे लघुलेखक उच्च श्रेणीचं. याचे दोन पद आहेत, तुम्हाला दिसून जातील इथे. इतर मागासवर्गीय ओबीसी मध्ये एक जागा आहे आणि सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्गांमध्ये एक जागा आहेत, असे टोटल दोन जागा आहेत. मग यासाठी लागणारं एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय? पहिलं तर तुमचं माध्यमिक शाळापर्यंत शिक्षण म्हणजे उत्तीर्ण असायला पाहिजे, फक्त शिक्षणच नाही, उत्तीर्ण असायला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे लघुलेखनाचं वेग एकशे वीस शब्द प्रति मिनिट, जे स्टेनोग्राफीचं जे स्पीड आहे ती one twenty words per minute असेल फर्स्ट. आणि सेकंड जी इंग्लिश टायपिंग आहे, इंग्रजी टंकलेखन, याचा वेग चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकने टंकलेखनाची स्पीड तीस शब्द प्रति मिनिट एवढं असणं गरजेचं आहे आणि त्याचं प्रॉपर गव्हर्नमेंट सर्टिफिकेट असणं सुद्धा गरजेचं आहे. तरच तुम्ही हा अर्ज भरला तर तुम्हाला ते कन्सिडर करतील. ओके, त्यानंतरचं नेक्स्ट पोस्ट आहे ते म्हणजे लघुलेखक कनिष्ठ श्रेणी. यामध्ये किती बावीस पदे आहेत, राईट. बावीस पदे तुम्हाला कॅटेगरी वाईज इथे दिसून जातील की कोणाला किती पदे दिलेली आहेत, राईट. मग आपण पाहून घेऊ याचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय ते महत्वाचं आहे. पहिलं तर काय की माध्यमिक शाळापर्यंत परीक्षा उत्तीर्ण असायला पाहिजे, राईट, सेकंडरी स्कूल. आणि दुसरं इथे लघुलेखनाचं स्पीड शंभर शब्द प्रति मिनिटे आहे. हाय ग्रेडसाठी हा एकशे वीस मिनिटे होता, तर लो ग्रेडसाठी हा शंभर शब्द प्रति मिनिटे आहे आणि बाकी इंग्लिश आणि मराठी टायपिंग स्पीडचं सेम क्रायटेरिया राहणार आहे. ओके, मग fourth post group D C ची, गट क ची निरीक्षक ही पोस्ट, यामध्ये सर्वात जास्त पदे एकशे एकवीस पदे, त्यातल्या त्यात अराखीव जागांसाठी सदोतीस जागा आहेत. अराखीव पदे किती आहेत? सदोतीस आहेत. ओके, मग यामध्ये लागणारं जे एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे ते म्हणजे की फक्त ग्रॅज्युएशन असायला पाहिजे. ग्रॅज्युएशन किंवा त्यापेक्षा जास्त काहीही असेल तरी तुम्ही निरीक्षक पदासाठी, इन्स्पेक्टर पोस्टसाठी फॉर्म फिल करू शकता, राईट. आणि आता आहे लास्ट पोस्ट जे की आहे वरिष्ठ लिपिक, सिनियर क्लर्क, याचे एकतीस पद आहेत, राईट, एकतीस पद आहे. तुम्हाला कॅटेगरी वाईज इथे डिव्हिजन दिसून जाईल. याची जी शैक्षणिक अर्हता आहे किंवा पात्रता आहे ती म्हणजे काय, पहिलं तर उमेदवाराने पदवी किंवा पदवीपेक्षा जास्त शिक्षण घेतलं असायला पाहिजे, ग्रॅज्युएशन is compulsory. आणि दुसरं इंग्रजी टंकलेखनाची जी स्पीड आहे ती चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखनाची स्पीड तीस शब्द प्रति मिनिट एवढी असेल, हे म्हणजे एक्सपेक्टेड आहे, हे क्वालिफिकेशन मध्ये इन्क्लुडेड आहे. ठीक आहे, मग आता इथे लक्ष द्या, जर का तुम्ही या पाची पदांपैकी या पाची पदांपैकी कुठल्याही दोन किंवा त्यापेक्षा जास्त पदामध्ये फिट बसता तर तुम्ही दोन किंवा त्यापेक्षा जास्त पदांसाठी अर्ज भरू शकता. पण अट अशी की प्रत्येक पदासाठी अर्ज भरताना तुम्हाला सेपरेट फीस द्यावी लागणार आहे. म्हणजे समजा आता तुम्ही निरीक्षकासाठी भरलं आणि नंतर सिनियर क्लर्कसाठी सुद्धा भरलं तर दोन्हीसाठी तुम्हाला सेपरेट थाउजंड थाउजंड रुपीज, एक हजार एक हजार रुपये भरावे लागणार आहेत, ही अट. दुसरी गोष्ट, इथे वयोमर्यादा वयोमर्यादा लक्षात घ्या. पहिलं काय की इथे मिनिमम एज मिनिमम एज हे अठरा असणार आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुमचं वय अठरा असेल किमान तर तुम्ही यासाठी पात्र आहात. आणि मॅक्झिमम एज मॅक्झिमम एज हे अडोतीस पाहिजे. ओके, हे जनरल कॅटेगरीसाठी. जर मागास वर्गामध्ये असेल तर त्यांना पाच वर्षाचं रिलॅक्सेशन जे होतं त्रेचाळीस, आणि जर दिव्यांग असतील तर त्यांना पंचेचाळीस वर्षापर्यंत मॅक्झिमम एज प्रोव्हाइड केलं गेलेलं आहे. ओके, तर आता बेसिक काय की तुम्हाला हा फॉर्म भरायचा असेल, ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरावा लागेल. त्यासाठी तुमचं व्हॅलिड मेल I D आणि नंबर सुद्धा लागेल, तुमचं फोटो आणि सिग्नेचर सुद्धा लागेल. ते पूर्ण नोटिफिकेशनमध्ये इन्फॉर्मेशन आहे की तुमची साईज काय असायला पाहिजे फोटोची आणि सिग्नेचरची. ओके, अपलोड करताना. आणि दोनशे मार्काचं पेपर असेल जे बाकी सरळ सेवेमध्ये असतं. ठीक आहे, खूप महत्वाची ही जाहिरात आहे आणि वन सेव्हन्टी नाईन पोस्ट आहे, जास्त पोस्ट आहेत, तर तुम्ही त्याचा लाभ घ्यावा. मग आता तुम्हाला प्रश्न पडेल की एकंदरीत हा जो अभ्यास आहे हा कशा प्रकारे करायला पाहिजे किंवा गायडेड अभ्यास कशा प्रकारे करायला पाहिजे, आणि त्यासाठी ज्ञानदीप अकॅडमी तुमच्यासाठी धर्मदाय आयुक्त कार्यालय भरती गट ब आणि गट क चे बॅचेस घेऊन आलेली आहे. हे बॅचेस लाईव्ह आणि रेकॉर्डेड दोन्ही असतील. ओके, हे बॅचेस लाईव्ह आणि लाईव्ह आणि रेकॉर्डेड दोन्ही असणार आहेत. ठीक आहे, आणि विशेष म्हणजे जे रेकॉर्डेड बॅचेस आहेत याची तुम्ही अनलिमिटेड व्ह्यूज एका वर्षामध्ये अनलिमिटेड व्ह्यूज घेऊ शकता. हा पूर्ण अभ्यासक्रम टी सी एसच्या अभ्यासक्रमाच्या धर्तीवरती तयार केलेला आहे. तुम्हाला प्रॉपर त्याचे नोट्स सुद्धा भेटतील, राईट, सिलेबस टू सिलेबस सगळं कव्हरेज सुद्धा भेटेल आणि एकंदरीत वन स्टॉप सोल्युशन तुम्हाला भेटून जाईल तुमच्या या पदासाठी, धर्मदाय आयुक्त कार्यालयाच्या भरतीसाठी. ओके, मग तुम्ही याचा नक्कीच लाभ घ्या. तुम्हाला वन स्टॉप सोल्युशन भेटत आहे. जर याबद्दल काहीही माहिती असेल तर या दिलेल्या नंबरवरती कॉल करा. आणि जर का बाकी इतर जे काही सरळ सेवा आहेत त्याची जर तुम्ही तयारी करत असाल तर त्यासाठी आपला Dnyanadeep Saralseva हा ॲप आहे. या ॲपवरती तुम्ही जाऊ शकता, याला डाउनलोड करा, यावरती तुम्ही सर्फ करा, तुम्हाला लक्षात येईल भरपूर सेवांसाठी आपल्याकडे बॅचेस आहेत, ते तुम त्याचा तुम्ही लाभ घ्या, म्हणजे जेणेकरून तुमचं जे प्रिपरेशन आहे ते एकदम गायडेड आणि फोकस्ड होऊन जाईल. ओके, तर हा इथे स्कॅनर आहे, हा स्कॅन केल्यावर तुम्हाला जो ॲप आहे तो डाउनलोड करता येईल. जर आणखीन काही माहिती हवी असेल तर त्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता. ओके, सो धर्मादाय आयुक्त कार्यालयाच्या भरतीमध्ये असलेले वन सेवन्टी नाईन पोस्ट, एकशे एकोणऐंशी पोस्टसाठी तुम्ही प्रिपेअर करा. लास्ट डेटची वेट करू नका, लगेचच्या लगे फॉर्म भरून द्या. Okay, so thank you very much. खूप खूप धन्यवाद. Thank you.